श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब Swami Sandesh vastu tips या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पौर्णिमा व अमावस्या या दोन बहिणींची कथा ऐकणार आहोत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर जरी अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami Sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला तर मग पाहूया पौर्णिमा व अमावस्या या दोन बहिणींची कथा. एक राजा होता, त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते पौर्णिमा. तिला भजन, कीर्तन, पूजापाठ यात खूप त्रस्त असायची. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाव घेत नसे, तसेच कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेच्या विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपल्याला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येचाच लाड करीत असे आणि तिचे सर्व हट्ट पुरवित असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पालून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामात मदत करीत असे, देवांच्या गोष्टी सांगत असे, वहिनीला घेऊन मंदिरातही जात असे. म्हणून पौर्णिमा वहिनीचे तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजा, आता आपल्या मुले मुलवर झालेले आहेत, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहेत. पौर्णिमेला तिला देवांच्या मंदिरात जाणे, भजन कीर्तन करणे, पूजापाठ करणे आवडते, तर तिला एखाद्या गरीबच घरात द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तर तिचे भिकारीचा होईल, काहीच मिळणार नाही व आणि आपलीच बदनामी होईल. त्याशिवाय ती गरिबांच्या घरी बरोबर जमून घेईल, श्रीमंताच्या घरी तिला जमून घेणे अवघड होईल, म्हणून गरिबांच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरात शोभून दिसते. तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार, कोणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकामही येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तिथे ती बरोबर जुळवून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले व मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्यांनी एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा आहे तो निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला त्याने सर्व सांगितले. राणीही खूप खुश झाली. थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पाडला.
पाठवण्याच्या वेळी अमावस्याला तिच्या आईवडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका, कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय देत आहे. इतके दिवस इथे आरामातच होतीस, आता सासरी गेली की कळेल, नुसते देवदेव करून काहीही होत नाही, असे म्हणून दोघींचीही पाठवणी केली. येथे अमावस्या सुखात, ऐश्वर्यात व वैभवात होती. तिच्या हाताखाली आठ दहा नोकर होते. फक्त तिने एक इशारा केला की ते काम लगेच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात विश्व दारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यातच सात आठ वर्ष निघून गेली. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघांनाही एक दोन मुले झाले होते. इतक्या वर्षानंतर पौर्णिमेच्या परिस्थितीत काहीही बदल झाला नव्हता. त्यात आई वडीलही गेले, तसाही तिला आई वडिलांचा काहीही आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पत्नीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. त्यांची सख्खीच बहीण गावात असूनही तिने तिला बोलवले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवाधर्माची आवड असल्याने त्या संपूर्ण गावात अमावस्येच्या घरी जाऊ लागलं. पौर्णिमा बाहेरच बसली होती. त्यांच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला का आली नाही? का तुझ्या तर सख्ख्या बहिणीची पूजा आहे, तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग येथे तुला यावेच लागेल. पौर्णिमेने असा विचार केला की मोठी पूजा होती, तिची तयारी होती, बहिणीने मला बोलवायचे विसरले असेल किंवा मग तिला वाटले असेल बहीणच आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचं, तर आपण कशाला मानपान घेत बसायचे, तसे देवांचे काम आहे, गेल्यावर आपल्याला कमीपणा थोडेच येणार आहे. असा विचार करून ती आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेली. अमावस्येने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिले नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तर तू निर्लज्जासारखी आली आहे, असेच तर आता गुपचूप एका कोपऱ्यात बसून राहा, इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप दिला पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला व भगवंताला म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याचे मला हेच फळ दिले. माझी परिस्थिती कधी सुधारणार? किती दिवस मी भोगतच राहणार? उद्यापन संपले, सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने सुद्धा पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुलेही प्रसाद न खाताच निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊया.
घरी गेल्यानंतर आता मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय सांगावे, म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेली नाही, म्हणून आज माहेरी जाते, उद्या लगेच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातून ती माहेरच्या रस्त्याला चालली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तेथेच एक म्हातारी बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि म्हणाली, ए पोरी, अगं ए तुळशीच्या वृंदावन खूप खराब झालेले आहे, तुळस ही वाळत चाललेली आहे, जरा एक एवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर खूप चांगले होईल. माझ्याने आता इतकी आट नाही वेळ. तिला सांगते. पोरगी पौर्णिमेने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ केले व धुवून टाकले. मग तुळशीला पाणी टाकले, सर्व परिसरही स्वच्छ केला आणि जाण्यास निघाली. तर म्हाताऱ्याने विचारले, कुठे चाललीस? ती म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईल. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा म्हणाली हो, आणि पुढे निघाली. तर तिला एका महादेवाचे मंदिर दिसले. तिथे खूप वृद्ध म्हातारा बसला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटलेले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करत होता. जर मला मंदिर झाडायला मदत करशील का, आणि मला आंघोळ करायची आहे, तर दोन बादल्या आणून दे. तिला कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून कापूसून लख्ख केलं. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणीही काढून आणले आणि बाबांना छान आंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवांची देव महादेवांची जे स्नान घातले तेव्हा ती देव महादेवांची पूजाही केली आणि जाण्यास निघाली. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील त्यावेळेस मला भेटून जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाली. तर पुढे तिला एक कलिका देवीचे मंदिर लागले. तेथेही एक स्त्री बसलेली होती. तिनेही तिला सांगितले की झाडावरील ही फळे माझ्या मदतीला कर. पौर्णिमा तेथे गेली. झाडावरची सर्व फळे तोडली व खाली पडलेला पालापाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यात निघाली. तर ती स्त्री तिला म्हणाली, तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एक नदी आडवी आली. त्या त्याच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करीत असताना तिला तेथे एक म्हातारी दिसते. ती शांतपणे तेथे बसली आणि दुसरी कोणी नव्हती तर ती साक्षात गंगाच होती. म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी, तुम्ही येथून अशा का बसला आहात? म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण नदीत घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करीत नाही. पौर्णिमेने सांगितलेले इतकेच ना, चला तर मग मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासचा पानवेली सर्व काढून टाकल्या. नदीत टाकलेली कपडे, घाण सर्व काही तिने एका ठिकाणी काढले. अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले की तू कोठे जात आहेस?
पोरीने स पौर्णिमेने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तेथे जायचे आहे, परंतु कसे जावे ते समजत नाही. तोच म्हातारीने एक नाव बोलावली. तीच नाव संपूर्ण फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट, मगच जा सांगितले आणि नावेत बसली. माहेरी गेली. नंदाला पाहून तिला खूपच आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कारही केला. खूप दिवसांनी पौर्णिमा घरी आली म्हणून तिने तिला गोडधोडचा स्वयंपाकही केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकात मदत केली, बाच्यांसोबत मस्तीही केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणले होते, तिने भाच्यांना दिले. खूप दिवसांनी आजच्या घ घरी आली, आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत गप्पा मारल्या. बहीण भाऊही काहीतरी वेळ बोलत बसले. वहिनी नजरेनेच हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या बहिणीने तिला भरपूर खाऊ मिठाईचा ताक दिला, वहिनींनी दिले आणि लाल रंगाची साडीही नेसायला दिली. भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद घेऊन सासरी जाण्यास निघाली. कधी कधी ती निघाली तर तेथे फुलांची बोट हजरच होती. पुढे नदीच्या पलीकडे गेली तेव्हा फुलांची बोट होती. त्या म्हातारीने त्याला ती एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडलेल्याच आहेत, आता मी एकटीच आहे, याचे काय करावे, म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडे उघड, असे म्हणून निघून गेली. निम्म्याच्या पुढे गेली. निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे बसलेली म्हातारी दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली व ती गो गाठोडे त्यामध्ये ठेवले. डोक्यावर घेऊन ती निघाली. देवाचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर म्हातारा बसलेला दिसला. त्यांनीही एक गाठोडे दिले, बांधून ठेवले होते आणि ती गेली. पुढे निघाली. त्या तुळशीनेही म्हातारीने दिसले. तिनेही एक गाठोडे तिला दिले आणि असे सर्व मिळून पाच गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि आपल्या पतीला दिली. दागदागिने आणि नवीन कपडे होते व त्याचे नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्रे येथील म्हणजे सुंदर साड्या होत्या, मोठी प नाणी होती, प रत्ने होती. खूप खुश झाली आणि तिने दुसरे गाठोडे उघडले कालिका देवीने तर तिला दिसले त्यात सौभाग्य अलंकार सुकामेवा होता. आता तिने तिसरे गाठोडे उघडले तर ते साक्षात देवादिदेव महादेवांनी तिला दिलेले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा अडका तर होताच, त्याशिवाय आनंद, सुख व समाधानही होते.
गा गाठोडे उघडताना सर्वांचे हृदय भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले. आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्या धान्याच्या राशी होत्या, त्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात सुख, संपत्ती, पैसा, अडका, अन्नधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते, संपतच नव्हते. तिने एकदा विचार केला की भगवंतांनी मला इतके धन दिले, इतके काही दिले, इतरांच्या घरी पूजेसाठी तर नेहमीच मी जाते, आपल्याही घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनीला आणि भावालाही बोलावले, तसेच अमावस्यालाही बोलावले. अमावस्या आली आणि तिने सर्व वैभव पाहून आव्हान केले. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला. त्यानंतर सर्वांनी एक एक मुठभर रत्ने व पवळी दिली. अमावस्याला हे पाहून खूपच आश्चर्य वाटले. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे, तू इतके पण कुठून मिळवले? आतापर्यंत कोणीही दक्षिणा कोणीही दिली नाही. आज तो प्रसाद भेट म्हणून सर्वांनी रत्न मानके वाटत आहेत. त्यासाठी तिने सर्व बाकीचे वहिनीला सांगितले. अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाली. विचार केला की मीही उद्या लगेच जाऊन की अशी धनसंपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली. रस्त्यातील तुळशीजवळ एक म्हातारी दिसते. तिने सांगितले की पोरी, जराशी वृंदावन स्वच्छ कर व तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने सांगितले, बाई मीही नाही असली कामे करणार, तुला काही वाटते का? आपण कोणाला काय काम सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील, मला वेळही नाही, चल जा तूच कर म्हणून पुढे निघाली. तुला महादेवांच्या मंदिरात ते वृद्ध दिसले आणि तेही म्हणाले, मंदिर परिसर थोडा झाड. तर तिने उलट उत्तर दिले आणि सांगितले की मग तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे, एवढं तरी करा. आणि तेथून पुढे निघाली. कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले, नदीकडेही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते. म्हातारीला नाव आणायला सांगितले तर म्हातारीने नाव बोलवली, परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते. त्याचीच एका बाजूला बसली आणि पायात काटा टोचला, तशीच ते पायातलं रक्तबंबाळ झालं. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला आणि वडीलही वडीलही होते तोपर्यंत आपला खूप रुबाब केला आणि आताही हे काही ऐकायचे नाही असे म्हणून तिने तिच्याकडे लक्षच दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काहीही नवीन केले नाही. घरात स्वयंपाक केला तोच अमावस्येने गुपचूप खाल्ला. रात्र कशीबशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ भाचेही अमावस्येला येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले, मी इतक्या दिवसांनी आले आहे घरी, मला परत जाताना काहीतरी देना. पौर्णिमेला कसे दिले व त्याने मला काहीतरी दे तरी. तेव्हा पुढे जा, मी मागून पाठवून देते. ती खुश आनंद खूप आनंदी झाली, निघाली.
नदीकडे म्हातारीने सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडं दिलं होते, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ती ओझी कशी उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असे कालिका देवीच्या मंदिरातही, देवाधिदेव महादेवाच्या मंदिरात आणि तुळशीकडेही असेच झाले. खूप आनंदाने घरी गेली आणि तोपर्यंत तिचा नोकर पाच गाठोडे घेऊन घरी आला. सर्वात आधी बाहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठे उघडले तर त्यात काटे होते आणि घाण व कचरा होता. कलिका देवीच्या मंदिरात गाठोडे होते ते उघडले तर त्यामध्ये सापडले फळे आणि ते देवाचे देव सडलेले फळे. आणि देवाचे देव महादेवांचे गाठोडे उघडले तर त्यात साप निघाला आणि विंचूही होते. पुढचे गाठोडे उघडले तर त्यात दगड, गोटे आणि सर्व काही पाहून त्यांचे कपड्यावरचे हात मारला, कपाळावर हात मारला. तर मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल, कितीही राग आला असेल तरी काही धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. ते धर्माच्या आणि सत्याच्या मार्गावर चालताना देव त्यांची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी त्याचे गोडच फळ मिळते. यावर जे काही आपल्या धनसंपत्तीचा, पैशाचा गर्व करतात त्यांना इतरांनाही त्रास देतात आणि शेवटी त्यांच्या नशिबात माती आणि दगड गोटेच असतात. तर तुम्हाला ही माझी कथा कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. चॅनलवर जर तुम्ही अजूनही नवीन असाल तर आपल्या Swami Sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.